एक लाख एक हजार. आतापर्यंत काही बाजारात मागणी झाली का त्याची? नक्कीच योग्य रथाला वारी सुद्धा केलेली आहे त्र्यंबक, योग्य किमतीत तुम्हाला भेटून जाईल.
त्र्यंबकची वारी सुद्धा करून आल्या रथाला.
मोठ्या मापाची खिल्लार मधली बैलजोडी बाजारात आहे मित्रांनो. दोन बैल, शेतकऱ्यांशी चर्चा करू आपण. काय आणलं आज?
बैल.
काय जाती बैल?
चौसा साधा ती.
चौसा हा हा सहा जाती का?
हा. हा.
काय किंमत सांगितली त्यांची?
त्यांची सांगली एक लाख रुपये.
एक लाख रुपये.
हम्म.
काय बाजारात काही मागणी?
होईल ना मागणी.
कितीपर्यंत मागे?
मागा त्यात साठ पासष्ट.
साठ पासष्ट पर्यंत.
हा.
तर काय अपेक्षा आपली?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. चला तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रामदास आवारी सोमज.
सोमज.
हम्म. मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावीस एकवीस दहा सत्तावीस.
एकतीस दहा सत्तावीस. चला मित्रांनो, चांगली कामाला चालेल ना?
मग
सगळ्या कामाला चालेल का?
हा, मग जुतून देऊ ना.
सगळ्या कामाला जुताईची गॅरंटी आहे. चांगली अशी बैल तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर नक्की बाबांना कॉन्टॅक्ट करा. चांगल्या किमतीमध्ये तुम्हाला मोठ्या मापाची बैलजोडी भेटून जाईल. शर्यतीचं वासरू आहे मित्रांनो, चांगल्या मापाचं.
हम्म.
पाहतोय मी कायम येत. तो कायम राहतो ना बाजारात
आपले
हा.
गुटीच्या कायम पाहतोय.
युट्यूबवाले.
काय आणलं दादा?
अं, बैल आणले.
बैल आणलं. काय दाती?
दोन दाती.
दोन दाती. काय कामाला चालू?
अं, गाडी वखर.
गाडी वखर. काय किंमत सांगितली त्याची?
पन्नास हजार.
पन्नास हजार.
हो.
काही बाजारात काही मागणी?
झाले तीस पस्तीस पर्यंत.
तीस पस्तीस पर्यंत. काय अपेक्षा आपली?
चाळीस पर्यंत.
तर आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मधुकर दामू खाडे, राहणार बारे जागे.
मधुकर खाडे, बारी, कळसुबाईच्या पायथ्याला.
हो हो. हो.
Mobile number?
पंच्याण्णव चौऱ्याण्णव एकोणसत्तर झिरो नऊ पंच्याऐंशी.
तर चला मित्रांनो, शर्यतीचं बैल आहे, चांगलं वासरू आहे, दोन दाती, कामाला पण चालू आहे. कोणाला जर पाहिजे असेल तर भाऊंना कॉन्टॅक्ट करा, चांगल्या किमतीत तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. फिरवता का? चालवता? राहू द्या, राहू द्या, करंट मध्ये आहे. कुठले बाबा? इंजिनिअरिंग. काय नाव आपलं? पैलवान. किती दाती बैल? चार दाती. काय चालू कामाला? शर्यतीचा बैल आहे. काय किंमत सांगितली त्याची? एक लाख एक हजार. आतापर्यंत काही बाजारात मागणी झाली का त्याची?
नाही, गाव घरी कोणी मागितला का आतापर्यंत? कितीपर्यंत मागतात?
सत्तर पंच्याहत्तर
सत्तर पंच्याहत्तर. कितीपर्यंत द्यायची अपेक्षा आपली?
देऊ आपण दोन पाच हजार इकडे.
दोन पाच हजार इकडे तिकडे बसल्यावर इकडे तिकडे होईल हो असं. तर चला आपला मोबाईल नंबर, गाव, नाव सांग.
नव्याण्णव बावीस अठ्ठावन्न एकोणपन्नास एकावन्न.
नव्याण्णव बावीस अठ्ठावन्न एकोणपन्नास एकावन्न. अंजनेरी. पैलवानांचा बैल आहे मित्रांनो, शर्यतीचा बैल आहे. चांगल्या किमतीमध्ये तुम्हाला योग्य किमतीमध्ये भेटून जाईल. बैलाची तुम्ही ती ठेवून पाहू शकता. चांगला बैल आहे मित्रांनो. चला बाबांना कॉन्टॅक्ट करा, योग्य किमतीत तुम्हाला बैल भेटून जाईल. चला बाबा. मित्रांनो, एकदम चांगल्या प्रकारे त्याची जोपासना केली आहे. चला शेतकऱ्यांना एकच वासरू आणले का? काय नाव आपलं? कुठले? आदरवड. काय घरी गाय आहेत तुमच्या? चालेल. काय किंमत सांगितली वर्षी? एकवीस हजार. पहिल्यांदा बाजारात आणलाय का? काय मागणी झाली होती अगोदर? नाही. तर चला आपला मोबाईल नंबर सांगा कोणाला जर पाहिजे असेल. डांगी वासरू आहे मित्रांनो.
पंच्याण्णव बावन्न
पंच्याण्णव बावन्न बत्तीस पन्नास बासष्ट.
पन्नास लाख.
चला डांगी वासरू कोणाला जोपासना करायची असेल तर नक्कीच तुम्हाला पुढच्या वर्षी चालू होईल हा वासरू. तर नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला योग्य किमतीमध्ये भेटून जाईल. चल बाबा. मस्तपैकी असा बैल बाजार भरलेला आहे मित्रांनो. चांगली चांगली मोठ्या मोठ्या मापाची बैल आहेत. छोटी छोटी पण बैल आहेत मित्रांनो बघा. कुठली बैल आहेत बाबा ही?
कोणती? केलं.
कुठली बैल आहेत? शेलत मेचकरवाडी. काय दातेत?
दोन जाते.
दोन दातेत का?
हा
बाबा दात दाखवतो बैल.
हा
दात दाखवू राहिला म्हटला बैल. काय कामाला चालू बाबा?
नांगर नांगर कुळो.
सगळ्या कामाला चालू.
हा, नांगरी सोडता.
काय काय किंमत सांगितली? काय किंमत सांगितली?
सांगतो सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये. आतापर्यंत मागितली का नाही कोणी घरी बाजारात कोणी?
घरी मागितली.
कितीपर्यंत मागितली होती?
घरी सत्याऐंशी.
सत्याऐंशी पर्यंत. काय अपेक्षा आपली? काय अपेक्षा आपली?
बघू ना मग आता यावर.
बघ व्यवहारात बसले होईल इकडे तिकडे.
हा,
चला चांगली बैल आहेत मित्रांनो, कामाला चालू बैल ते. तुमचा काही मोबाईल नंबर पाठ नाही ना?
मा पाठ नाही. हा, मी अडाणी.
चला मित्रांनो, शेलद या गावचे ते, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. कोणाला पाहिजे असेल तर बाबांशी गावाला कॉन्टॅक्ट करा. हा, चांगली बैल चालू, योग्य किमतीत तुम्हाला भेटून जाते मित्रांनो. मोबाईल नंबर आहे मित्रांनो ब्याऐंशी पासष्ट झिरो एक त्र्याऐंशी अठ्ठावीस, ब्याऐंशी पासष्ट झिरो एक त्र्याऐंशी अठ्ठावीस. कोणाला जर बैल खरेदी करायची असेल तर योग्य किमतीत चांगली बैल आहेत मित्रांनो, तुम्हाला भेटून जातील. नक्की बाबांना कॉन्टॅक्ट करा.
डांगी प्रकारातली चांगली मोठ्या मापाचे बैल आहेत मित्रांनो. बैलांची एकदम चांगली अशी जोपासना केली आहे. शेतकऱ्याला विचार कुठल्या गावची बैल आहेत. कुठली बैल आहेत दादा? निनवीचे. काय दादी आहेत? काय दादी कामाला स- सगळ्या कामाला झालं. काय किंमत सांगितली दादा त्यांची? किती?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. आतापर्यंत बाजारात काही मागणी झाली यांची?
झाली साठ पर्यंत.
साठ पर्यंत. काय आपली अपेक्षा? बसल्यावर होईल कमी जास्त ऐंशी मध्ये.
हा, होईल.
चला, आपला मोबाईल नंबर सांगा.
नव्वद बावीस.
नव्वद बावीस एकोणनव्वद पंच्याऐंशी चौऱ्या चौदा. आपलं नाव?
भाऊराव नक्की काकडे.
भाऊराव नथू कात्रे. चला, दादांनी मोबाईल नंबर दिला. कोणाला जर पाहिजे असतील मित्रांनो, चांगली बैल ती योग्य किमतीत तुम्हाला भेटून जातील. कुठला बैल आहे हा?
वाघेरा.
वगैरे. काय दाती बैल?
हा, सहा हजार.
काय दाती बैल? काय दाती कामाला चालेल.
सामान चालू आहे.
काय किंमत सांगितली त्याची?
ते काय पंचवीस हजार.
पंचवीस हजार. बाजारात काही मागणी होती का?
महागात्यात नाही सहा हजार रुपये.
वीस हजार रुपये. चला, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. कोणाला जर पाहिजे असेल तर ते आपल्याला कॉन्टॅक्ट करतील.
मोबाईल नंबर आता सांगता येत नाही.
मोबाईल नंबर पाठ नाही का?
हम्म.
चला मित्रांनो, घोटी बाजारामध्ये बैल आहेत. जसं चांगल्या मापाचे तुम्हाला कामाला चालू बैल भेटतील मित्रांनो. डांगी प्रकारातली मित्रांनो अजून एक बैल जोडी चांगली. कुठली बैल आहे दादा? कुठली बैल आहेत?
वाघेरा.
वागेरा. काय दाती आहेत? सहा सहा दाती. काय कामाला चालू? समध्या कामाला चालू. काय किंमत सांगितली त्यांची? सत्तर हजार. काय बाजारात काही मागली? साठ पर्यंत वाटतं. काय अपेक्षा आपली? सत्तरच भेटले पाहिजे, काही बसल्यावर होईल कमी जास्त अशी अपेक्षा आपली. काय काय आपला मोबाईल नंबर, नाव हा सांगा.
ऐंशी ऐंशी छत्तीस शहाण्णव एकोण एकोण
ऐंशी ऐंशी छत्तीस शहाण्णव एकोणावीस. नाव आपलं?
चंदर.
चंदर. चला मित्रांनो, पाहिजे असेल तर दादांना कॉन्टॅक्ट करा. चांगल्या मापाची बैल तुम्हाला भेटून जातील. वासरू आहे मित्रांनो, एकदम करंट मधलं वासरू आहे बघा. कुठलं दादा?
वाघेरा.
वाघेरीचेच आहे. काय दाती बैले?
सहा हजार.
सहा दाती. कशाला चालू आहे?
टांगेला नांगराला.
टांगारा सगळ्याच कामाला चालू आहे. काय किंमत सांगितली त्याची?
त्यांचे चाळीस हजार.
चाळीस हजार. मा या अगोदर काही मागणी झाली होती का याची बाजारात काही?
पस्तीस सांगितलं.
बत्तीस. हा, तर चला, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. कोणाला पाहिजे असेल तर ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील.
ब्याण्णव पंचवीस त्रेपन्न शहाण्णव अडतीस.
ब्याण्णव पंचवीस त्रेपन्न शहाण्णव अडतीस. नाव?
देवराम शिंदे.
देवराम शिंदे. चला मित्रांनो, दादांना कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जर शर्यतीसाठी बैल पाहिजे असेल, घोडा बैल मध्ये पळणारा बैल आहे, योग्य किमतीत तुम्हाला भेटून जाईल. हे बघा मित्रांनो, अवताला चालू डांगीच प्रकारातली चांगली बैल जोडी आपल्या समोर आहे. एकदम गरीब अशी बैल आहेत, कामाला चालू. तर शेतकऱ्याशी आपण चर्चा करूयात, काही शेतकऱ्याचं काय म्हणणं. कुठली बैल आहेत रे? कुठली बैल आहेत दादा? कोकणवाडी. काय दाती बैल आहेत?
चौसष्ट.
चौसष्ट, चार दाती. काय किंमत सांगली?
पाच.
पासष्ट. कामाला चालूच ना?
आम्हाला चालेल.
काही बाजारात काही मागणी आतापर्यंत येऊन गेले?
येऊन गेले.
पासष्ट. व्यवहारात बसलो काही कमी जास्त होतील.
हा होते.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव जाधव ज्ञानेश्वर आणला.
हा.
मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार एकतीस एकोणपन्नास ब्याण्णव.
शहाण्णव झिरो चार एकतीस एकोणपन्नास ब्याण्णव. चला मित्र, कामाला चालू अशी बैलजोडी आपल्याला या दादांकडे भेटेल. दादांनी मोबाईल नंबर दिलाय, त्यांना कॉन्टॅक्ट करा, नक्कीच तुम्हाला योग्य किमतीत भेटून जाईल. कुठली बैल दादा? तळोपशी. काय दाती बैल झाली पूर्ण? कामाला लागले ना? काय किंमत सांगितली त्यांची? चाळीस हजार. बाजारात काही मागणी होती का आता?
नाही, आता काय नाही.
आताच आणले का? काय अपेक्षा तुमची? चाळीसच घ्यायचे का कमी जास्त होतील?
होईल आता गिऱ्हाईक काय
<laughs> चालेल, तुमचा मोबाईल नंबर नाव सांगा, कोणाला पाहिजे असेल तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील.
मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर सांग तुझा. ब्याऐंशी त्रेसष्ट नव्वद सव्वीस चौऱ्याहत्तर. चला मित्रांनो, कामाला चालू बैल जोडी पूर्ण सहा दाती झालेली, योग्य किमतीत तुम्हाला भेटून जाईल. त्यांना कॉन्टॅक्ट करा दादांना. मित्रांनो, मोठ्या मापाचा बैल कामाला चालू असा बैल घोटी बाजारात आलेला आहे.
चल ये दो दो ले यार.
शेतकऱ्याशी चर्चा करू आपण. खूपच मोठ्या मापाचा आहे. शक्यतो अशी बैल आपल्याला आता बघायला भेटत नाही. शेतकऱ्याशी बोलू आपण. कुठले कुठला बैल आहे दादा? गाव कोणतं?
मुंडेगाव.
मुंडेगाव. काय दाती पूर्ण बैल आहे? काय कामाला झाले? सगळ्या कामाला झाले. एकच आहे का घरी आहे का?
घरी दोन.
काय किंमत सांगितली याची? किती? चाळीस हजार रुपये. काही बाजारात आतापर्यंत काही मागणी झाली त्याची? चार. चला, आपला नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव आणि मोबाईल नंबर सांग.
विकास रोकडे, शहाऐंशी झिरो एकावन्न झिरो ब्याऐंशी.
मोबाईल नंबर परत सांग.
Eight six zero five one zero four one eight two.
चला मित्रांनो, मुंडेगावचा बैल आहे, चांगल्या मोठ्या मापाचा बैल आहे, सगळ्या कामाला चालू असा बैल आहे. तर नक्की तुम्हाला दादांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला चांगल्या किमतीत भेटून जाईल. बाजारामध्ये मित्रांनो आपल्या बैलांची जर शिंग फोडायचं असेल तर बघा, इथं शिंग फोडायची पण सुविधा आहे घोटीमध्ये. हे दादा आपले शिंग बैलांची शिंग फोडतात. बघा, शिंग फोडायचं काम चालू आहे. काय नाव दादा आपलं?
बाळू भगत.
हा, बाळू भगत.
बाळू भगत.
आपण प्रत्येक बाजारामध्ये इथं बैलांची शिंग फोडायचे काम करता का?
हो, प्रत्येक बाजारामध्ये.
प्रत्येक बाजारात. काय बैलाची शिंग फोडायची काय किंमत घेता काय?
झालं मी सहाशे रुपये नग घेतो, जोडी घेतो सहाशे.
हा,
तिथून पाचशे फायनल.
चालेल चालेल. कोणाची बैलांची शिंग फोडायची असेल तर घरी पण जाणार तुम्ही ना?
हो, घरी परत जातो.
आपलं नाव, मोबाईल नंबर सांगा.
जना एवढं शिकलेलं नाही आहे.
शिकलेलं नाही. नाव काय आपलं?
बाळू भगत, राहणार पिंपरी सदो.
बाळू भगत, पिंपरी सदत मित्र मित्रांनो, बैल शिंग फोडायचे काम चालतात. मोबाईल नंबर त्यांचा सांगतोय. दादाचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो बहात्तर अठरा शहाऐंशी अठ्ठेचाळीस झिरो सहा. कोणाला जर आपल्या बैलांची घोटी परिसरामध्ये शिंग फोडायची असेल तर नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा. चांगल्या मस्तपैकी शिंग घोळून तुम्हाला भेटतील मित्रांनो. चल दादा, चालू दे आपलं काम.
हो.
चला. हा हा मग <laughs> कुठली बैल दादा?
Shahapur.
शहापूरचे. घोटी बाजारात आणले तिकडे. काय नाव आपलं?
Jayendra Thakare. Jayendra Thakare.
Jayendra Thakare. काय दाती बैलच?
दोन लाख
दोन दोन दाती बैलच. काय किंमत सांगितली त्यांची?
सांगतो पन्नास हजार.
पन्नास हजार. काय बाजारात आतापर्यंत मागणी कितीपर्यंत?
झाले ना, तेहतीस परत झाले.
तेहतीस पर्यंत. काय अपेक्षा आपली?
चाळीस हजार.
चाळीस हजार. चला, आपला मोबाईल नंबर सांगा.
सत्तर सत्तावन्न तीस अठ्ठावीस चौदा.
सत्तर सत्तावन्न तीस अठ्ठावीस चौदा. चलतं मित्रांनो, चांगली बैल जोडी आहे. दोन दोन दाती तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा, योग्य किमतीमध्ये तुम्हाला भेटून जाईल.
कोणता?
मधली मोठ्या मापाची बैल आहेत मित्रांनो, एकदम भारी अशी बैल आहेत. लात नाही मारत ना? नाही मारायचे बघ मला. कुठली बैल आहे दादा? अवचितवाडीची. काय दाती बैल आहेत? झाले दाती ना? कामाला काय चालू? सगळ्या कामाला चालू. काय किंमत सांगितली त्यांची? लाख रुपये. आतापर्यंत काय बाजारात मागणी?
सत्तर ऐंशी. तर चला, आपला नाव आणि मोबाईल नंबर सांगा, कोणाला पाहिजे असेल तर ते कॉन्टॅक्ट करते आपल्याला. ऐंशी सत्याऐंशी चाळीस तेहतीस त्र्याण्णव. चला मित्रांनो, चांगल्या मोठ्या मापाची सगळं कामाला चालू अशी बैलजोडी आहे. दादांना कॉन्टॅक्ट करा, योग्य किमतीत आपल्याला भेटून जाईल. चल दादा. थांब. कुठला बैल आहे दादा?
नांदगाव शोध.
नांदगाव सदर. किती दाती बैल आहे?
दाते वैलो.
दाती बैल आहे. काय कामाला चालू?
सर्व काला.
सर्व कामाला चालू. काय किंमत सांगितली त्याची?
ती बत्तीस हजार.
बत्तीस हजार. बाजारात काही मागणी? कितीपर्यंत मागतात आता बाजारात?
वा.
कितीपर्यंत मागणी झाली आतापर्यंत याची?
सत्तावीस ला.
सत्तावीस पर्यंत. चल, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
प्रदीप भीमराज आडोळे, नंबर आठशे एकाहत्तर बहात्तर तीनशे एकोणचाळीस.
तीनशे एकोणचाळीस. चला मित्रांनो, चांगल्या मोठ्या मापाचा बैल आहे. तुम्हाला कामाला पाहिजे असेल तर नक्की भेटून जाईल. दादांना कॉन्टॅक्ट करा, योग्य किमतीत बसते होऊन जाईल. चल दादा.
हा.
बाजारामध्ये अजून एक आपल्याला मोठ्या मापाची बैल इथं जोडी दिसलेली आहे इथं. आणि कामाला चालू असेल मित्रांनो, देखणी आणि रुबाबदार अशी बैल आहेत मित्रांनो. चला, समोरून आपण मालकाशी चर्चा करूयात बैलांचं तुम्हाला. हे बघा, एकदम गरीब बैल आहेत. कुठले बैल आहे बाबा?
आवळीचे.
आवळीचे. आवळी कुठं आलं?
आवळी वैतरणा डॅम माहिती आहे?
वैतरणा डॅम जवळ.
हम्म, तिथे जवळ.
काय जाती बैल? बैलांची जाती काय?
जाती झालीच आहे आता, कडदाता होय बा.
झालीच आहेत ना कड दातावर ते.
हम्म.
कामाला सर्व चालू आहेत का?
हा, चालू आहे सर्व.
काय किंमत सांगितली त्यांची?
त्यांची सांगितले एक दहा.
एक दहा.
हा.
बाजारात आतापर्यंत त्यांची काही मागणी झाली का?
झाली ना.
कितीपर्यंत?
ऐंशी.
ऐंशी पर्यंत. काय अपेक्षा आपली, होईल कमी जास्त बसल्यावर?
हा.
चला, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. आपलं नाव?
नाव?
हा.
काशीनाथ पुंजा जमदडे, आवळी.
आवळी. Mobile number?
Mobile number आता मला तसा डायरीतून काढायला लागेल.
हा, डायरेक्ट काढा. मोबाईल नंबर सांग, म्हणजे कोणाला जर व्हिडिओ जर आवडली तर ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील.
हा, बरोबर. तो का देऊ का?
हा, माझ्याकडे द्या. तर चला मित्रांनो, मोबाईल नंबर या बाबांचा पंच्याण्णव एकोणऐंशी चोवीस एकोणनव्वद झिरो नऊ, पंच्याण्णव एकोणऐंशी चोवीस एकोणनव्वद झिरो नऊ. चांगल्या मापाची, मोठ्या मापाची बैल तुम्हाला कामाला चालू अशी बैल जोडी, सगळ्या कामाची गॅरंटी मित्रांनो. बघा, एकदम मोठ्या मापाची बैल तुम्हाला भेटून जातील योग्य किमतीमध्ये. चला बाबा. घोटीच्या बैल बाजाराचा व्हिडिओ होता मित्रांनो, भरपूर सारा बाजार भरला होता. तो नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, बैल शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल चॅनलला मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.